नमस्ते. आज आपण कोकमठाण शिवारातील गोदामाईच्या किनाऱ्यावरती कांचनवाडी परिसरात श्री सचिन साहेबराव पाटील जाधव यांनी टाकलेलं जे तीस गुंठे क्षेत्र आहे रोपाचं, त्या रोपाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपल्याबरोबर रक्ताटे पाटील परिवार आणि जाधव पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. किती तारखेला रोप टाकलं, किती दिवसाचं रोप झालं, त्या रोपाला कुठलं खत व्यवस्थापन केलं, ते खत व्यवस्था व्यवस्थापन रोप टाकताना आणि रोप चिमटल्यानंतर असं दोन टप्प्यात त्यांनी केलेलं आहे. त्या व्यवस्थापनाची माहिती घेणे, तसेच त्या रोपाची पेरणीची पद्धत असेल, पाणी देण्याची पद्धत असेल आणि रोगकीड नियंत्रण ह्याविषयी आपण माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत जाण्यासाठी, त्यांच्याकडून काही शिकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि हे जे रोप आहे, ह्या रोपांनी आत्तापर्यंत चार मोठाले पाऊस खाल्लेले आहे. ह्या रोपाबरोबरचे रोपं आमच्या ह्या शिवारात कुठंही शिल्लक नाही. अशा परिस्थितीत हे दिमागदारपणे उभं असणारं रोप, त्याच्या यशामागचं त्यांचं व्यवस्थापन, हे व्यवस्थापन आपणापर्यंत पोहोचावं या मानसिकतेतून Maungiri Krushi deepak हा एक नवीन उप उपक्रम मागील दोन वर्षापासून आम्ही सुरू केला आहे. हप्त्यातून दोन व्हिडिओ आम्ही या ठिकाणी प्रसारित करत असतो आणि त्यानिमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो की हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांनी Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि हा जो आपला व्हिडिओ आहे हा कृपया स्टेटसला ठेवा. तसेच आपल्या गावातील जे शेतकरी बांधवांचे जे ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हा व्हिडिओ टाकावा का जेणेकरून भविष्यामध्ये कोपरगाव तालुका कांदा उत्पादनामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करावं या कोपरगाव तालुक्यानं, असे आपल्या ह्या सर्व शेतकरी बांधवांची प्रामाणिक इच्छा आहे. तर सचिन भाऊ, आपण हे रोप किती तारखेला टाकलं आणि पुढचं पूर्ण व्यवस्थापन आपण आपल्या शेतकरी बांधवांना द्यावं, मी असे आपणास विनंती करतो.
मी सचिन साहेबराव जाधव पाच दहाला रोप टाकलेलं आहे अक्षय कंपनीचं आणि त्याच्यानंतर त्याला पेरल्यानंतर वा पाणी दिलेलं आहे रेन पाईपनी आणि रोप एकदम भारी आहे. त्याच्यानंतर चिमटल्यानंतर चौदा पस्तीस चौदा टाकलं आणि तीन फवारण्या घेतल्या.
आता ते रोप पंचेचाळीस दिवसाचं आहे.
पंचेचाळीस दिवस
हो. आणि आता परत एक डोस दिलेला आहे चोवीस चोवीस झिरो आठ, ते पण आता टाकून पाणी दिलेलं आहे. आणि पेरण्याची पद्धत बुवा, त्याला वाट्या लावलेल्या होत्या खालून, ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलं, त्याला वाट्या असल्यामुळे ते असं फिनगरून पडलं आणि त्याची रोपाची अशी अवस्था आहे.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलं ते. निश्चितच पाच दहा दोन हजार चोवीस रोजी यांनी हे टोटल भाऊ किती पायल्या टाकलेलं रोप हे
हे पाच पाहिलं होते.
पाच पायल्या रोप यांनी त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी या ठिकाणी केली आहे. फक्त पेरणीचं पेरणी यंत्र जे आहे, ट्रॅक्टर जे आहे त्या याला खाली असे एक प्लेट किंवा चमचा बसवलेला असतो की जेणेकरून ते बियाणं पडल्यानंतर त्यात असं उधळून पडतं आणि मग त्याच्या अशा गह्यानं दिसता. हे जे रोप आहे हे पेरल्यासारखं नाही दिसतं, हाताने फुगल्यासारखं दिसतं आणि त्याच्यामुळे प्रत्येक रोपाच्या काडीला, प्रत्येक बियाला एक सारखी स्पेस मिळते. आणि आपण या व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये बघू शकता का रोपाची काडी आज चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होत आणि पुढील दहा दिवसामध्ये हे रोप लागवडीस तयार होणार आहे. आणि या ज्या ठिकाणी आपण आत्ता उभे आहोत, आत्तापर्यंत इतिहासात नोंद आहे की या ठिकाणी आत्तापर्यंत रोप जमलेलं नाही आणि त्यांनी या ठिकाणी हे रोप चांगल्या पद्धतीनं यशस्वी करून दाखवलं. रोप टाकण्यापूर्वी त्यांनी एवढ्या क्षेत्रासाठी टाटाचं जिओ ग्रीनच्या दोन बॅगा आणि कोरोमंडल म्हणजे ग्रोमर चौदा पस्तीस चौदा पन्नास किलो असं खत व्यवस्थापन ह्या रोपास केलेलं आहे. तसेच बियाणं घेतानाच आता हे जे बियाणं आहे यातलं अर्ध बियाणं अक्षय सीडचं सुपर फुरसुंगी म्हणून जी जात येते त्या व्हरायटीचं हे निम्म बियाणं आहे आणि पुढचं जे बियाणं आहे ते त्यांचं घरचं बियाणं आहे. या बियाण्यास बीज प्रक्रियासाठी बीज प्रक्रिया करण्यासाठी त्यांनी जोरमेट आणि इलू इलू ह्या औषधाची बीज प्रक्रिया त्यांनी या बियाण्यास केलेली आहे. तसेच चिमटणी झाल्यानंतर चोवीस चोवीस झिरोची एक गोणी, चोवीस चोवीस झिरो आठ ग्रोमरचं आहे त्याची एक गोणी, सल्फर ऐंशी डब्ल्यू डी जी सहा किलो आणि गुगली म्हणून जे व्हर्मी कंपोस्ट येतं ते अडीच पाच किलो अशाप्रमाणे दुसऱ्या खताची मात्रा त्यांनी ह्या रोपास आतापर्यंत दिलेली आहे. तसेच वातावरणाचा चढ उतार बघता, वातावरणाचा लहरीपणा बघता तीन फवारण्या आतापर्यंत ह्या रोपात झालेल्या आहे. सदरचं जे रोप आहे ते रेन रेन पाईपवरती हे रोप आहे, परंतु आता या ठिकाणी आपल्याबरोबर शेतीचा दांडगा अनुभव असणारे रक्ताटे पाटील आहे, त्यांचा आणि माझं असं मत पडतं हे रोप पुढील दहा दिवसात लागवडीस तयार होणार आहे. आणि ह्या रोपात जर आपण एक फ्लडनी जर पाणी दिलं, खालचं पाणी जर एक पोच पाणी, धावतं पाणी जर दिलं तर निश्चितच याची काडीही टणक होईल, पातीची संख्या वाढेल आणि ह्या रोपास जारव्याचं प्रमाण वाढेल. फ्लोचे पाणी देण्यामागची एक मानसिकता अशी आहे, ज्यावेळेस आपण रेन पाईपच्या माध्यमातून ह्या रोपास किंवा एखाद्या पिकास पाणी देतो, ती जी ओल आहे ती पिकाची पुढील चार इंच सहा इंच जमिनीच्या वरच्या पृष्ठभागावर त्याची ओल किंवा तिथपर्यंत पाणी पोहोचतं आणि मग हा जो पिकाचा जो पिकाचा जो जारवा आहे हा फक्त त्या पाण्याच्या शोधात साईडला किंवा असा वरती चालतो. ज्यावेळेस आपण याला फ्लडचं फ्लोचं पाणी देऊ आणि थोडासा पाण्याचा ताण जसा बसल, ओल जशी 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 खाली जाईल, निश्चितच हा जारवा पाण्याच्या शोधात पाण्यासाठी निश्चितच हा जारवा चालेल, रान आवळला जाईल. आणि ही जी पात आहे याची जे कांद्याची जी पात आहे सरळ आणि सरळ उभी राहून इथं पातीची संख्या निश्चित आपल्याला वाढलेली दिसेल, मान झाड जाड झालेली दिसेल, पातीची संख्या वाढलेली दिसेल. आणि निश्चितच तेवढ्या एका फ्लोच्या पाण्यावरती आणि नंतर एक रेनपाईपचं एक पाणी दिल्यानंतर आपण ते रोप लागवडीस तयार करणार आहे. तर एकंदरीत ह्या टाकलेलं किती पाहिल्या रोप आहे आणि ह्या टाकलेल्या रोपात किती एकर क्षेत्राची लागवड होऊ शकते असा तुमचा अंदाज आहे?
आता हे पाच पायल्या टाकलेले, घरचं तीन पायल्या आणि अक्षय सीडचं दोन पायल्या.
हां, बर.
आता याच्या अंदाजानुसार कमीत कमी पाच पायल्यामध्ये आता साधारण आठ एक एकर रान लागेल.
निश्चितच एकंदरीत रोपाची परिस्थिती जर आपण बघितली तर ह्या पाच पायल्या रोपामध्ये आठ एकर क्षेत्र लागवड होऊ शकतं. आणि आपण जर बघितलं तर कुठंही आता याचं पिळं पडलेलं, पिवळे पडलेलं किंवा करपलेलं रोप आपणास दिसत नाही, एकही काडी वाया जाणार नाही. असंच व्यवस्थापन सचिन भाऊ आपण कांदा लागवडीपासून करू आणि एक दोनशे क्विंटलपर्यंत उत्पादन काढण्याचा आपण प्रयत्न करू. आपण आता ज्या भूमीत दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या भूमीत उभे आहोत, ही ज्या ह्या भूमीत पिकणारा टिकणारा जो कांदा आहे, रा कांदा आवळला जातो आणि वजनही जास्त मिळतं. आणि ह्या भूमीत निघणारा जो कांदा आहे त्याला इतर ठिकाणी पिकणे निघणाऱ्या कांद्यांपेक्षा कलर आणि वजन हा निश्चितच या बाबतीत तो उजवा असतो. आणि याची टिकवण क्षमता सुद्धा हलक्या रानापेक्षा ह्या रानात जो कांदा निघतो याची टिकवण क्षमता इतर क्षेत्रातील कांद्यापेक्षा चांगली असते. परंतु फक्त इथं एकच अडचण असते, रोप असेल किंवा कांदा असेल, पहिले चाळीस दिवस या ठिकाणी पिकांना फार सांभाळावं लागतं. पहिले चाळीस पंचेचाळीस दिवसात कांदे जर पाथीवर आणले, खत व्यवस्थापन, रोगकीड नियंत्रण जर वेळच्या वेळी झालं तर निश्चितच जादा उत्पादनापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. आणि आपल्याबरोबर एक नऊ नऊ दहा दहा एकर ज्यांचे कांदे असतात असे रक्ताटे पाटील कुटुंबीय सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा कांद्याच्या बाबतीमध्ये, कांदा उत्पादनामध्ये एक प्रगतशील शेतकरी म्हणून तालुका त्यांच्याकडे बघतो. त्यांचंही रोप ह्याच पद्धतीचं त्यांनी जिंदाल सीडचं गुरु म्हणून ही व्हरायटी वापरलेली आहे. तेही रोप पुढील आठ दहा दिवसामध्ये लागवडीस येणार आहे. निश्चितच आपण आमच्यापर्यंत येऊन आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ करून घ्यावी, हा संदेश, हा मेसेज मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास देऊ इच्छितो.